नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण प्रधानमंत्री श्रमयोगी योजनेबद्दल माहिती जाणून घेणार आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला तीन हजार रुपये मिळू शकतात. तर नक्की कोणाकोणाला लाभ घेता येणार आहे व काय काय कागदपत्रे आणि डॉक्युमेंट लागणार आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, त्यालाच आपण P M S Y M असे सुद्धा म्हणतो. त्या अंतर्गत तुम्हाला तीन हजार रुपये मिळू शकतात. या योजनेमध्ये लाभार्थ्याच्या प्रवेशाच्या वयानुसार मासिक योगदान पंचावन्न रुपये ते दोनशे रुपयेपर्यंत करावे लागेल. अंतर्गत पन्नास टक्के मासिक योगदान लाभार्थ्यांद्वारे देय आहे आणि समान जुळणारे योगदान केंद्र सरकारद्वारे दिले जातील. म्हणजेच जर तुम्ही रुपये भरत असाल तर सरकारद्वारे पंचावन्न रुपये तुमच्या खात्यात जमा केले जातील. यासाठी जे पात्रता आहे ती आता आपण पाहूया. यासाठी पात्रता हा भारताचा नागरिक असावा. ते कोणाकोणाला लाभ भेटणार आहे तर असंघटित कामगार म्हणजेच रस्त्यावर विक्रेते, संबंधित काम, बांधकाम साईटवर काम करणारे कामगार, चामडे, हातमाग, मिड डे मील, रिक्षा आणि ऑटो व्हीलर, चिंध्या उचलणे, सुतार, मच्छीमार इत्यादींना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. यासाठी वयाची मर्यादा अठरा ते चाळीस वर्ष असणार आहे. यामध्ये मासिक उत्पन्न पंधरा हजाराच्या खाली आहे आणि E P F O, S I C आणि एन पी एस सरकारने अनुदानित चे सदस्य नसावेत. आता यासाठीचा जो फायदा आहे तो कशा पद्धतीने घेता येणार आहे? यामध्ये वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर लाभार्थ्यांना तीन हजार रुपयाची मासिक खात्रीशीर निवृत्तीवेतन प्राप्त करण्यास पात्र होणार आहे. लाभार्थ्याच्या मृत्यूनंतर जोडीदार पन्नास टक्के मासिक पेन्शनसाठी पात्र असणार आहे. म्हणजे जर लाभार्थ्याचा मृत्यू झाला तर त्याच्या जोडीदाराला पन्नास टक्के म्हणजेच पंधराशे रुपये मासिक पेन्शनसाठी तो पात्र असणार आहे. जर पती आणि पत्नी दोघेही या योजनेमध्ये सामील झाले तर या योजनेअंतर्गत दोघांनाही प्रत्येकी तीन तीन हजार रुपये म्हणजेच असे सहा हजार रुपये मासिक पेन्शन संयुक्तपणे मिळणार आहे. तर मित्रांनो, ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी योजना आहे. या योजनेमध्ये तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला पंचावन्न ते दोनशे रुपये गुंतवावे लागतील. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही शासकीय किंवा खाजगी बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन प्रधानमंत्री श्रमयोगी योजनेमध्ये एक खाते उघडायचे आहे. जेव्हा तुमचे साठ वर्ष पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन सुरू होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती, ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.